हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी बाहेरनं जाऊन आली. पाऊस येतो थोडा थोडा, पण पावसात भिजायला छान वाटत होतं, एकदम मस्त वाटत होतं, वातावरण छान झालं होतं. तर गेली कशाला होती, जातानाच मी व्हिडिओ शूट करणार होती, पण एकदम घाईमध्ये गेलो, हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. कशासाठी ते सांगते, कारण की मलाच हा प्रॉब्लेम आहे का बाकीच्यांना पण आहे ते मला बघायचं आहे. तर बघा, माझे डार्क सर्कलचा विषय नाही, मला चष्माही नाही आहे. ह्या डोळ्यामध्ये नंबर त्यांनी सांगितलं, पण एकदम कमी नंबर आहे. ज्यावेळेस आपल्याला ते पुढचे वाचायला देतात अंक, त्यावेळेस मला ते सगळे अगदी शेवटपर्यंत वाचता येत होते, ह्यासुद्धा डोळ्याने, ह्यासुद्धा डोळ्याने. त्यामुळे नंबर आहे का म्हणजे नाहीच आहे, डोळे एकदम क्लिअर आहेत. ह्या डोळ्यामध्ये एकदम थोडासा अगदी अंधुकसा आहे, पण त्याच्यामुळे मला हे होणार नाही नक्की. हे दुसरं काहीतरी इन्फेक्शन मला झालंय, होतंय काय सांगते. हे जे कॉर्नर आहेत का नाही, हे जे दोन्ही कॉर्नर, ह्या दोन्ही कॉर्नरला ना खाजवतंय, दुखतंय, खाजवतंय. आणि खाजवलं की मग आपला हात जागी राहत नाही, वळवळ करतात आणि इथं जातात, असं खाजवायला चालू होतंय. आणि सारखं झोपून उठल्यानंतर तर मला हे चोळावंच लागतंय. आणि त्याच्यामुळे काय झालं, मी काय लक्ष दिलं नाही, पण आज सकाळी मी आज ज्यावेळेस बाहेर आरशात थोडंसं निरखून स्वतःला बघत होती तर मला दिसलं, कारण की हे बघा इकडची जी एवढी ही जी स्किन तुम्हाला दिसते इकडची, हे बघा इथून आता डोळा मी बंद करते ना त्यावेळेस इथं बघा थोडीशी स्किन इथं तुम्हाला लूज पडल्यासारखी दिसत असेल डोळ्याच्या खालची, इथून इथं हे बघा इथून ह्या पण कोपऱ्यामध्ये जास्त चोळल्यामुळे तसं झालंय, कारण माझ्या डोळ्यामध्ये काहीतरी इन्फेक्शन नक्कीच झालंय. आणि हे आजचं नाहीये, बऱ्याच दिवसापासून, मला वाटतं 1.5-2 महिने तर झालं असेल की थोडंसं खाजवत होतं. पण मी मग आधी पण दाखवलं होतं एका डॉक्टरकडे, पण त्यावेळेस मला ही स्किन लूज पडलेली मला दिसली नव्हती. मी त्या डॉक्टरला फक्त माझ्या डोळ्यामध्ये आगाग होते एवढं सांगितलं होतं, किंवा डोळ्याच्या इकडनं आगाग होते कोपऱ्यातनी सांगितलं, त्यांनी मला ड्रॉप दिलता. तर ड्रॉप टाकला तरी पण मला काय फरक नाही पडला. पण मी म्हटलं होईल बरं, काय झालं असेल, गेलं वगैरे असेल डोळ्यात तर होईल बरं, असं मी सोडून देत होते. आणि मग आज मी सकाळी नीट लक्ष दिलं तर मला कळलं की इकडची ही जी स्किन आहे बघ, कातडं, जसं म्हाताऱ्या माणसांची स्किन कशी लूज पडते डोळ्याच्या खालची, इकडची नाही पण इकडचा हा कोपरा तर लूज पडली. मग मी इतकी भिली, म्हटलं बापरे असं कसं होऊ शकतं, म्हणजे माझं काय वय थोडी झालंय. तर म्हटलं डॉक्टरांना दाखवावं, कारण की पुढं जाऊन पुढं उगाच दुसरं काहीतरी वाढायला नको. चष्मा घातल्या मोस्टली असं होतं, पण मी काही चष्मा पण नाही लावत तर मला कसं काय व्हायचा म्हणजे प्रश्न झाला. तर आता गेलो होतो आणि तो डॉक्टरच नव्हता, दवाखानाच बंद होता. मग तिथून मग मार्केटला गेलो. मार्केटला जायचा तर काहीच प्लॅन नव्हता, पिशवी वगैरे नव्हती घेऊन गेली. पण आता म्हटलं इकडे आलो बस स्टँडकडे तर मार्केटला जाऊ. तर आता उद्या दाखवीन डॉक्टरला आणि काय बोलताय तुम्हाला सांगेन. पण तुम्हाला जर माहीत असेल कशामुळे असं इन्फेक्शन वगैरे होऊ शकतं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, कारण की घरगुती काय उपाय असेल तर मी ते करीन. ह्याच्या आधी पण मी बर्फ वगैरे अशा डोळ्यावरती कॉटन म्हणजे कापूस असा पाण्यात भिजवून थंड असं ठेवायची, थोडा आराम मिळतो. पण हे खुजली वेगळी आणि हे लूज पडणं स्किन हे वेगळी, काहीतरी इन्फेक्शन आतमध्ये झालं असणार आहे, त्याच्यामुळे मला वाटतंय तसं झालंय.
जाऊ दे, मला तर इतकं म्हणजे भीती वाटते ना की कशामुळे झालं असेल काय, एकदम नुसतं काळीज दगदगायला लागलंय. बाकी काही चालेल पण उगा असलं काहीतरी नको. तर त्याच्यानंतर येताना मग मी ना गणपती बाप्पाची मूर्ती आणली, दाखवते. हे बघा अशी वाली. मी आज प्रथमच दुकानामध्ये आपल्या इकडच्या म्हणजे विठ्ठल रुक्माईची मूर्ती बघितली. आणि हा विठ्ठल रुक्माईची तेवढी होती, बाकी नव्हती कोणती. तर होती, मला आश्चर्य वाटलं. मी तर त्या दुकानदाराला विचारलं की ये मूर्ती किधर कैसे मतलब आ गई. तर त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र से बहुत सारे लोग इधर रहते हैं, तो हमने ये मूर्ती भी रखी है. मग मी त्यांना विचारलं की तुम्हाला कसं काय माहीत पंढरपूर विषय वगैरे. तर त्यांनी सांगितलं असंच, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे जवळपास. तर त्यांनी सांगितलं मला पण माहीत आहे, मी जरी गुजराती असलो तरी मला म्हणजे इकडं जास्त करून मोस्टली 50% लोक महाराष्ट्रातून आहेत, 30 तरी असतील, 30%. त्यामुळे मग त्यांनी म्हटले की त्यासाठी आम्ही ठेवलेली आहे, कारण की गुगलवरती इंटरनेटवरती असं खूप आता ज्यावेळेस आपली वारी चालू होती त्यावेळेस त्यांनी सुद्धा ती वारीचं पाहिलं आहे, त्यामुळे त्यांनी ठेवली होती असं ते सांगत होते. त्यावेळेस खूप छान वाटलं खरं तर, प्रथमच मी बघितली एखाद्या दुकानामध्ये मूर्ती. त्याच्यानंतर मग मी अशी गणपती बाप्पाची घेतली आणि काही माळा पण घेतल्यात. हे बघा अशी घेतली, मला हा कलरमध्ये छान आवडली म्हणून मग मी हे घेतली. तशी मला ती तांब्यावालीच घ्यायची होती पण तिथं नव्हतीच. आणि मी हे का घेतले, आधी पण आहे तुम्ही बघितले, पण ती ना असं गिफ्ट दिलेली आहे, मग गिफ्ट दिलेली ठेवायची नसती वाटतं मंदिरामध्ये, म्हणून म्हटलं ती आपण आपली पाण्यात सोडू आणि ही ठेवूया, कारण ही चांगली आहे. पाण्यात सोडू किंवा दुसरीकडे कुठेतरी ठेवू. ती गिफ्टमध्ये दिली होती. तर कशी आहे, आवडली का, कशी वाटते मला नक्कीच सांगा कमेंट करून की छान आहे का नाही. आणि ह्या माळा घेतल्यात. आणि आता तिथे गेली म्हणजे भाजी वगैरे आणायला गेली होती, भाजी वगैरे घेऊन आले. तर आता हे असं झालंय, काय करावं काहीच मला कळेना. आता थोडा दिवस मी तर ठरवते की व्हिडिओ म्हणजे बंद करायचं, मोबाईल बघणं. मोबाईलमुळं पण असं म्हणजे खुजलीचा आणि मोबाईलचा काय संबंध आहे, पण कशामुळे होते काय माहीत, जाऊ दे, तुम्हाला माहीत असेल तर मला सांगा.
स्वयंपाक झाला आणि लगेच इथं काटकूट चालू केली कापायला कार्डबोर्डची, कारण आता रुद्राचा ड्रेस बनवायचा आहे, उद्या त्याची कॉम्पिटिशन आहे, त्यामुळे आजच्या दिवसात हा ड्रेस कंप्लीट करायचा आहे. दरवेळी मी 2 दिवस आधीपासून सुरुवात करते, म्हणजे थोडं थोडं होतं आणि काहीच चेंज करायचे असेल किंवा काही अजून डेकोरेट करायचं असेल तर मला बरं पडतं. पण ह्यावेळेस तसं झालं नाही काय, म्हणजे खूपच आज ह्यावेळेस लेट झाला. तर आता मी लागले कामाला, कसं तरी स्वयंपाक केला, कपडे धुवायची बाकी आहेत, भांडी धुवायची बाकी आहेत, पण म्हटलं पहिलं हे करावं, कारण संध्याकाळपर्यंत जर नाही कंप्लीट झालं आणि आज तर म्हटलं झोपायचं वगैरे काहीच नव्हतं, कारण की आता हे कंप्लीट तर करावंच लागणार होतं काही केल्या. तर मोबाईलमध्ये बघून बघून मी करत होते, म्हणजे मला ते बरोबर माहीत होतं की नेमकं काय करायचं आहे, कसं करायचं आहे, पण व्यवस्थित कार्डबोर्ड कसा कट करावा ना त्याची ट्रिक बघत होती. आणि त्यासाठी एकमेव आहे एक वस्तू, ती म्हणजे कटर. आणि आत्ता ती आपल्याकडे काय सगळ्यांच्या घरात काय अवेलेबल नसती. तर माझं आता चाललं आहे की लवकरच मी तो कटर आहे ना, छोटा असतो असा ह्याच्यासारखा, चाकूसारखाच असतो, तर तसला मी घेणार आहे, आज उद्याच घेईन, कारण इतका ताप झाला ना मला हे कट करण्यासाठी.
आणि ह्यांची काय मदत होईल असं वाटत नव्हतं, कारण आधीच आम्ही बाहेर गेलो होतो हॉस्पिटलला, तिकडनं मग येता येताच वेळ झाला होता. तर ते म्हटले मला नाईट शिफ्टला जायचं आहे, माझी जर झोप नाही झाली तर मला लय रात्री चिडचिड होते ना, मग ते गेले होते झोपायला. मग इथं माझं एकटीचंच इथं सुरू झालं आहे आणि रुद्र पण तिकडे त्याचं त्याचं खेळत बसला. त्याची तर काय मदत होणारच नाही, त्याला तर फक्त त्याला जे स्पीच दिले ते पाठ केलं ना तरी त्याची खूप मोठी मदत झाली. कारण कसं आहे ना, प्रत्येकच आईवडिलांना वाटत असतं की आपला मुलगा म्हणजे थोडासा हुशार असावा, त्याने व्यवस्थित करावं. सगळ्याच आईवडिलांना वाटत असतं की आता समजा कोणती कॉम्पिटिशन आहे तर सगळ्यांनाच वाटतं आपल्या मुलाचाच पहिला नंबर यावा. असं कोणीच नाही की त्याला म्हणजे वाटणार नाही की आपल्या मुलाचा पहिला नंबर यावा. मग त्याच्यासाठी आपण किती मेहनत करतोय, आपण किती काय करतोय. आता एवढी मेहनत करून जर नाही आला तर थोडंसं वाईट वाटू शकतं, पण आपण काय मेहनतच नाही केली आणि मग नाही आला तर आपल्याला काहीच वाटणार नाही त्याचं की हां मी काहीच केलं नव्हतं, तर मग आला काय नाही आला काय काही फरक पडत नाही असं वाटतं. तर आता हे कट करत होते, पण मला एका विषयावरती बोलायचं होतं, कालच बोलणार होते पण झालं नाही. तर मी जो व्हिडिओ टाकला होता माझी ज्वेलरी कलेक्शन त्याचा, आणि त्याच्यावरती मी सगळ्यात शेवटी म्हटलं होतं जो घंटन आणि जो नेकलेस आहे तो मला आवडत नाही, पण त्याचा इतका तुम्ही निगेटिव्ह विचार करताय ना की माझ्या म्हणजे प्रत्येक शब्द हा विचारपूर्वक बोलावा का असं आता मला तर वाटायला लागले. तुम्हाला तर माझं माहीतच आहे स्वभाव की मी जे काय मन मोकळे भडभड बोलून जाते, विचार करून तर मी कधीच बोलत नाही की हां आता ह्या गोष्ट बोलायच्या आहे तर त्याचा विचार करावा का, असं कधीच नाही. तुम्हाला आतापर्यंत ही गोष्ट कळलीच असेल की मी किती बडबड आणि एकदम मनातलं जे काय आहे ते मोकळं करून टाकते. फक्त तुमच्यासोबतच नाही तर रिअल आयुष्यामध्ये रिअल मला जे ओळखतात माझे नातेवाईक, माझे आईवडील, सगळ्यांनाच माहीत आहे माझा स्वभाव कसा आहे. जे आहे ते मी झटकेपट बोलत असते समोरच, त्यामुळे एखाद्याला रागही येऊ शकतो, पण जे आहे ते बोलायचं. उगाचच नाही हे छान आहे ते छान आहे असं मला बोलायला आवडत नाही. तर तुम्ही अजूनही मला ओळखलं नाही, तुम्ही इतके दिवस झालं मला ओळखताय, तर मला तिथं फक्त एवढंच बोलायचं होतं की जो घंटण आहे त्याचे मणी चेपलेत आणि जो नेकलेस आहे तो पलटी असा पडतोय किंवा गळ्यात घातलं ना खूप जास्त टोचतोय, म्हणून मी म्हटलं की मला एवढा जास्त आवडत नाही. ह्याचा अर्थ तुम्ही लगेच माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादन हे त्या गोष्टी तिकडं पार पोहोचला जाऊन इतक्या पुढंपर्यंत. आणि मला म्हणजे ना प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं, मला माहीत आहे माझं आयुष्य कसं आहे. आता प्रत्येकाचं आणि कोणताच दिवस सारखा नसतो. तुम्हाला मी एक छोटीशी माझी गोष्ट सांगते की ज्याच्यावरून मला काय बोलायचं आहे तुम्हाला थोडक्यात समजून जाईल. तुमच्याकडे तुमच्या आता ज्यावेळेस तुमचा आईवडिलांचा फोन येतो त्यावेळेस तुम्ही आनंदाने फोन उचलत असाल की हॅलो काय करते हे ते, मनातलं सगळं बडबड बोलून टाकत असाल, असं असू शकतं. पण ज्या ज्यावेळी मला माझ्या आईचा फोन येतो किंवा ज्या ज्यावेळी आमच्या शेजाऱ्यांचा फोन येतो त्यावेळेस माझ्या काळजात धडकी भरते, माझ्याच नाही माझ्या बहिणीच्या, माझ्या भावाच्या, सगळ्यांच्या, की काय झालं असेल नेमका, काय प्रॉब्लेम झाला असेल की मला फोन आला. तसं कधीच फोन आल्यानंतर आम्ही खुशीनं आनंदाने कधीच म्हणजे नसतं. ज्यावेळेस पण फोन येतो त्यावेळेस असं काळीज धडधडायला लागतं, सगळं काही ठीक असेल का. आणि ह्याचं रिझन मी तुम्हाला नाही सांगू शकत, काही काही असतात, कारण की एकासाठी एकाची म्हणजे इज्जत काढायची मला ते पटत नाही आहे. त्यामुळं मी ह्या गोष्टी अजूनपर्यंत सांगितलेल्या नाही आहे तुम्हाला. पण मी एवढंच तुम्हाला सांगेन की प्रत्येकाचं आयुष्य सारखं नसतं. जो तो दिवस म्हणजे वेगवेगळा असतो आणि प्रत्येकाचाच दिवस. आता तुम्हाला मी खुश दिसते, हॅपी दिसते, पण हे रोजच असतं का? आता मी इथं खुश आहे हे मान्य आहे मला, पण ज्यावेळेस आपल्याला काहीतरी मनातून थोडंफार तरी असतंच ना की दुःख असतंच, प्रत्येकाला असतं, प्रत्येकजणच काय एकदम हॅपी नसतो. तर माझ्या एका लाईनवरून तुम्हाला ज्या गोष्टी समजायच्या असतील त्या समजल्या असणार. आता ज्याला समजलं नाही, ज्याला निगेटिव्ह विचार करायचा आहे त्याला करू दे, त्याला काय आपण उत्तर द्यायला बांधील नाही. आपलं आयुष्य आपल्या पद्धतीनं जगायचं. मी जसं तुम्हाला सांगत असते की प्रत्येकाचं आयुष्य सेम नसतं, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. आता मान्य आहे, आता बऱ्याच जणांच्या खूप वेगवेगळ्या कमेंट आल्या, ते मी तुम्हाला सविस्तर एखादा व्हिडिओज त्याच्यावरती बनवणार आहे. पण प्रत्येकाचा सगळे दिवस सारखे नसतात. आम्ही लहानपणापासून किती आणि काय काय भोगले ना हे आमचं आम्हालाच माहीत आहे. आता त्यामुळे मग असं नाही, मी असं म्हणणार नाही की तुम्ही काही सहन नाही केलं. प्रत्येकाचंच आयुष्य आधीचं तसंच होतं सगळ्यांचं, प्रत्येकाच्या घरीच तेच प्रॉब्लेम असायचे, हे तर ठीकच होतं. तर मला काय बोलायचं आहे तुम्हाला समज असेल, त्यामुळं लगेच माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादावरती, माझ्या लगेच सासू-सासऱ्यांच्या आशीर्वादावरती लगेच उठू नका, थोडं लिमिटमध्ये कमेंट करत जावा. मान्य आहे माझा एखादा शब्द चुकला असेल, पण त्यावेळेस तो ज्यावेळेस व्हिडिओ मी शूट केला त्यावेळेस माझं मन थोडंसं अस्वस्थ होतं, पण ते कुणीही निहाळलं नाही. आश्चर्य वाटतं की कुणालाही ते दिसलं नाही, म्हणजे तुम्ही मला किती ओळखता हे मला काहीच म्हणजे कळलं नाही. तर ठीक आहे, जाऊ द्या तो विषय, तिथल्या तिथंच गोष्टी सोडून द्यायच्या. तर चला आता बघा, झालं असं होतं की पहिल्यांदा त्यांनी फेंट ब्ल्यू कलर आणला होता, त्यामुळं मी त्यांना इतकी जास्त ओरडले. झोपून उठल्याच्या नंतर मी इतकी मेहनत केली तास दीड तास, ती माझी सगळी पाण्यामध्ये गेली. आणि मग उठल्याच्या नंतर मी त्यांना सांगितलं तुम्हाला अजून नाईट शिफ्टला जायला टाईम आहे, ते 6:30ला जातात. तर मी म्हटलं त्याच्या आधी जाऊन माझ्यासाठी दुसरा ब्ल्यू कलरचा पेपर आणा, कारण की इतकी मेहनत करायची आणि पुन्हा एखाद्या गोष्टीसाठी ते पूर्ण वाया जायचं हे काय मला चांगलं वाटत नव्हतं. मग मी त्यांना भांडून भांडून जाऊन पेपर आणायला लावला आणि त्यांनी तो न सांगता न काय बोलता लगेच घेऊन आले. पाऊस येत होता तरी पण मी त्यांना तसंच लावलं रेनकोट घालून. आणि मग इथं आता डबल जो पहिल्यांदा मी वॉटर ड्रॉप केला होता तो त्याच्यावरतीच पुन्हा दुसरा पेपर मी ब्ल्यू कलरचा लावते, कारण आधीचा खूपच जास्त फेंट दिसत होता. आणि आमचा जो पसारा राडा, बाप रे, इतकं काय काय काढलं होतं. वॉटरच्या खाली हात पण काढले होते की हातामध्ये असा पकडायचा, पण ते मला शेवटी आवडलं नाही. आणि मला ज्या गोष्टी आवडत नाही मग मी ते का साईडला काढून ठेवलं, ती मेहनत तर वाया गेलीच गेली. पण म्हटलं जेवढं जास्त चांगलं प्रेझेंट करता येईल कॅरेक्टर तेवढं जास्त चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे जे काही पार्सलचे बॉक्स असतात ना कार्डबोर्ड, ते मी अशी ह्यासाठी जपून ठेवते. हे मला खूपदा म्हणतात कशाला हे ठेवलेस तू बॉक्स, कशाचा बी बॉक्स गोळा करून ठेवते, दे ना फेकून. तर आता पाठीमागं बघा तिकडं रिंग लाईटचे ते बॉक्स आहेत, जे मी रिंग लाईट घेतली होती ना ती, ते म्हणत होते ती कशाला हा बॉक्स ठेवला, दे फेकून. त्याचा आज किती जास्त फायदा झाला. त्याच्यावरती मी ती हे लिहिलं सेव्ह लाईफ आणि सेव्ह वॉटर, ते दोन लिहून टाकलं त्याच्यावरती. तर प्रत्येक गोष्ट कशा ना कशासाठी यूज होते, त्यामुळे सगळंच काय आलं फेकून द्या कचऱ्यात असं नाही करायचं. मी तर प्रत्येक गोष्टीतून काही ना काही यूज करण्याचा प्रयत्न करत असते, कारण की पुन्हा आपल्याला त्या गोष्टी कुठं भेटणार आहेत. तर हे असं असतं. आणि फायनली अशा प्रकारे आमचं तयार झालं आहे. तुम्हाला दाखवते, कॅप झाली, वॉटर ड्रॉप आणि हातात त्याला पकडायला थोडंसं, आणि एवढा राडा झाला आहे. तर हा आपला छोटासा blog होता, कसा वाटला कमेंट करून सांगा आणि पूर्ण blog बघितला तोपर्यंत सर्वांचे मनापासून आभार.